मित्रांनो, होळी पेटल्यावर होळीत टाका ही वस्तू तुमचे दुःख, तुमच्या अडचणी, तुमची घरातली दरिद्री, गरिबी घरातून बाहेर निघेल. होळीच्या अग्नीत या वस्तूसोबत तुमच्यावर असलेली इडा पिढा नजरदोष नष्ट होईल आणि तुम्हाला सुख, सौभाग्य, समृद्धी, समाधान, आनंद लाभेल. मित्रांनो, होळी यावेळेस ही होळी 24 मार्च 2024 ला आहे. तर तुम्हाला या होळीच्या दिवशी होळी जेव्हा पेटेल तेव्हा होळी पेटल्यानंतर तुम्हाला काही वस्तू होळीमध्ये टाकायच्या असतात, होळीचे पूजन करायचे असते. तर मित्रांनो, या वस्तू कोणत्या आहेत? तर मित्रांनो, तुम्हाला भरपूर वस्तू होळीत टाकण्याची परंपरा असते, रीत असते, परंतु आपल्याला भरपूर नाही तर फक्त एक पवित्र वस्तू त्या होळीत टाकायची आहे. आणि ही वस्तू टाकण्याआधी ती वस्तू तुम्ही तुमच्या घरात जर लहान मुलं असतील त्यांच्यावरून तुम्ही ती वस्तू ओवाळू शकतात किंवा तुम्ही आजारी व्यक्तीवरून ती वस्तू ओवाळू शकतात किंवा तुमच्या घरावरून ती वस्तू ओवाळू शकतात किंवा तुम्ही एक मूठ तुमच्या मुलांवरून ओवाळा, एक मूठ आजारी व्यक्तीवरून ओवाळा आणि एक मूठ ती वस्तू तुमच्या घरावरून तुम्ही ओवाळा आणि नंतर त्या 3-4 मुठा ज्या होतात त्या तुम्ही होळीच्या अग्नीत टाकायच्या आहेत. आता ही वस्तू कोणती? तर मित्रांनो, ही वस्तू आहे बताशे. हो मित्रांनो, तुम्हाला बताशेचे एक पाकिट किंवा 10-20 रुपयाचे बताशे आणायचे आहेत आणि एक एक मूठ तुम्ही घ्यायचे आहे आणि ते ओवाळायचे आहे. आधी तुमच्या मुलांवरून ओवाळून घ्या आणि ते एका कागदात बांधून ठेवा. नंतर आजारी व्यक्ती असेल तर आजारी व्यक्तीवरून ते ओवाळून घ्या, घरावरून एक मूठ ओवाळून घ्या, दुकान असेल तर दुकानावरून एक मूठ बताशे ओवाळून घ्या आणि ते सर्व बताशे जिथे होळी पेटलेली असेल त्या होळीच्या अग्नीत टाकून द्या. याने सगळी इडा पिडा नजरदोष सगळं काही तुमच्या घरावरून, तुमच्या मुलांवरून, आजारी व्यक्तीवरून, दुकानावरून निघून जाईल. तर मित्रांनो, नक्की हा उपाय आणि हे बताशे होळीच्या अग्नीत टाकायला अजिबात विसरू नका. आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.